अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 राज्यभरातील शाळांसाठी स्पर्धात्मक अभियानाला हिरवा कंदील. 16 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला सहज पाहता येतील. Akil Tamboli sir channel GR परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. GR असा आहे की 2-3 वेळेस वाचल्यावर समजत नाही, परंतु थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. पाहूया सविस्तर. 17 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या राज्यस्तरीय स्पर्धात्मक अभियानास 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी मंजुरी दिली आहे. या निर्णयानुसार राज्यातील सर्व प्रकारच्या शाळांना, सरकारी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना या अभियानात सक्रिय सहभाग घेणे बंधनकारक आहे. मागील टप्प्याचे यश. या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात 2023-24 सुमारे 2 कोटी विद्यार्थी आणि 95% शाळांनी सहभाग नोंदवला होता. तर दुसऱ्या टप्प्यात 2024-25 97,628 शाळांनी भाग घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक स्वच्छता, पर्यावरण जागरूकता आणि शाळांच्या भौतिक सुधारणा याबाबत सकारात्मक बदल झाले. काही शाळांच्या कामगिरीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्येही झाली होती. टप्पा 3चे वैशिष्ट्ये. 2025-26मध्ये हे अभियान काही नव्या उपक्रमासह राबवले जाणार आहे. अभियानाचा कालावधी पुढीलप्रमाणे असेल. पूर्वतयारी कालावधी 24 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025. अभियानाची सुरुवात 3 नोव्हेंबर 2025. अभियानाची समाप्ती 31 डिसेंबर 2025. मूल्यांकन कालावधी 1 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 2026. उद्दिष्टे: विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण आणि क्रीडा याविषयी जागरूकता वाढवणे, शालेय प्रशासनाची कार्यक्षमता व पारदर्शकता वाढवणे, शासनाच्या विविध शिक्षण धोरणाशी सुसंगत कामगिरी करणे. स्पर्धेची रचना. शाळांची विभागणी दोन गटात करण्यात आली आहे. शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व इतर खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा. तसेच मुंबई महानगरपालिका अ व ब वर्ग, महानगरपालिका आणि उर्वरित महाराष्ट्र अशा तीन क्षेत्रामध्ये स्वतंत्र मूल्यांकन समित्या काम करतील. गुणांकन पद्धती. एकूण 200 गुणांवर मूल्यांकन होणार असून त्यात खालील तीन प्रमुख घटक आहेत. भौतिक सुविधा 38 गुण, शासन धोरण अंमलबजावणी 101 गुण, शैक्षणिक कामगिरी 61 गुण. शाळांची स्वच्छता, प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि क्रीडा सुविधा, डिजिटल शिक्षण, पर्यावरणपूरक उपक्रम, विद्यार्थी सुरक्षा, शिक्षकांचे प्रशिक्षण, शैक्षणिक निकाल इत्यादींचा सर्वकष आढावा घेतला जाईल. पारितोषिके. राज्यभरातील विविध स्तरावरील तालुका, जिल्हा, विभाग, राज्य विजेत्या शाळांना एकूण 72.22 कोटीची पारितोषिक दिले जाणार आहेत. प्रत्येक स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या शाळांना स्वतंत्र रोख पारितोषिके दिले जाईल. राज्यस्तरीय विजेत्या शाळांना प्रत्येकी 51 लाख, 31 लाख आणि 21 लाख अशी पारितोषिके देण्यात येतील. ही रक्कम शाळांच्या आवश्यक विकास कामासाठी वापरण्याची मुभा असेल. महत्त्वाची अट: मागील टप्प्यात ज्या शाळांनी भाग घेतला होता, त्यांनी ह्या टप्प्यात मागील वर्षापेक्षा उंच स्तरावर कामगिरी साध्य केल्यासच पुरस्कारासाठी पात्र मिळणार आहे. एकूण परिणाम: मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या ह्या तिसऱ्या टप्प्यातून राज्यातील शिक्षण संस्थांमध्ये स्पर्धात्मक पारदर्शकता आणि गुणवत्ता वृद्धीचा नवा आदर्श निर्माण होईल, असा शासनाचा विश्वास आहे. शासन निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी स्कूल मेरी स्कूल 16 अगस्त 2025 का शासन निर्णय. ये शासन निर्णय के हिसाब से कार्यवाही करना है. राज्य स्तरीय कंपटीशन होने वाली है. 51 लाख, 31 लाख, 21 लाख ऐसे बख्शीस मिलने वाला है. ये पूरा शासन निर्णय Akil Tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं. अभी भी नए हैं तो आप चैनल को सब्सक्राइब करो.